महाराष्ट्रात जेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री पदाचा कार्यभार हातात घेतलाय तेव्हापासून राज्याची कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती बिकट झाली आहे. दिवसाढवळ्या खून, बलात्कार, दरोडा पडतायत. गृह विभागाचा कुठलाही प्रकारचा अंकुश राहिलेला नसून परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाते. देवेंद्र फडणवीस हे राज्यात फक्त भाजपचा प्रचार सोडून दुसरे कुठलेही काम करताना दिसत नाहीत. आज राज्यात पेपरफुटीसारख्या घटना होत आहेत. बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये ज्या प्रकारे पेपरफुटीच्या सर्रास घटना होतात त्याच पद्धतीने महाराष्ट्रात सुद्धा होत आहेत. आम आदमी पार्टीने गृह मंत्रालयाशी वेळोवेळी पत्रव्यवहार करून आंदोलने, आक्रोश मोर्चा काढून सुद्धा गृहमंत्र्यांवर याचा कुठलाही परिणाम झालेला नाही. पन्नास खोके घेऊन बेकायदेशीर शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यापासून राज्यातील कायदा व सुव्यवस्था दिवसेंदिवस ढासळत चाललाय. देवेंद्र फडणवीस हे भ्रष्टाचार आणि गुंडागिरी थांबविण्यासाठी पूर्णपणे अपयशी गृहमंत्री ठरलेत. काल उल्हासनगरमध्ये भाजप आमदाराने पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याने राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था किती ढासळलाय हे दिसून येत आहे. फडणवीसांच्या संरक्षणात भाजपचा आमदार पोलीस ठाण्यात गोळीबार करू शकतो तर राज्यातील सर्वसामान्य जनता सुरक्षित कशी राहणार, असा प्रश्न आम आदमी पार्टीने मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना विचारलाय. राज्यातील लोक सध्या खूपच घाबरले असून न्यायासाठी कुणाकडे जावे असाही प्रश्न करतायत. महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था सुधारण्यासाठी आणि सत्ताधाऱ्यांनी पोसलेल्या गुंडागिरीला आळा घालण्यासाठी आम आदमी पार्टीने काही मागण्या केल्यात. यात अकार्यक्षम गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पदावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ हटवावे. कायदा आणि सुव्यवस्था सुधारण्यासाठी कोणत्याही पक्षाच्या गुंडगिरी करणाऱ्या व्यक्तीवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. भाजप नेते आणि आमदारांची गुंडगिरी थांबविण्यासाठी कारवाई करण्याची हिंमत मुख्यमंत्र्यांनी दाखवावी. यावेळी राज्य संघटक मंत्री नविंदर सिंग अहलुवालिया, राज्य मीडिया प्रमुख चंदन पवार, पदाधिकारी गिरीश पाटील, स्वप्नील घिया, अमित यादव, कलविंदर गरेवाल, युवा राज्य संघटक मंत्री प्रदीप लोखंडे, अमर गांगुर्डे, विकास पाटील, गोरख मोहिते, पद्माकर अहिरे, सुमित शर्मा, विश्वजित सावंत, संजय कातकाडे, दीपक सरोदे, नूतन कोरडे, अल्ताफ शेख, प्रवीण पगरे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.